गुड मॉर्निंग मित्रांनो. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा अंतर्गत नऊ दिवसचे टार्गेट सायकलिंग, रनिंग, वॉकिंग नऊ दिवसाचं टार्गेट कंप्लीट करून पुन्हा एकदा मॉर्निंग रन करून एक चार किलोमीटरचा रन करून परत एकदा सायकलिंगसाठी चालू आहे. आमचे प्रवीण जाधव सर मला भेटले, ते माझ्याबरोबर आता सामील होतात. अशीच ही रन डेली वीस किलोमीटरचं टार्गेट जळगाव श्रीरामपूर यांचं तीस दिवसाचं जे टार्गेट आहे ते कंप्लीट करत आहे. आज साधारण तेरा चौदावा दिवस आहे. हे कंप्लीट करताना सकाळचा नजारा मस्तपैकी, वातावरण वेव आहे, थोडेसे धुके आहे. आजची सायकलिंग राईड पलूस ते रामपूर साधारण वीस किलोमीटरचे रनिंग करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. माझ्याबरोबर प्रवीण जाधव हे सायकलिस्ट कुंडल हे कंटिन्यू सायकलचे प्रवास असतात. सकाळचे रनिंग साधारण पाच ते दहा किलोमीटरचं रनिंग करून परत सायकलिंग करतात. सायकलिंग साधारण एक वीस किलोमीटर ते तीस किलोमीटर करत असतात. हे डेली सायकलिंगच्या सायकलिंग करत असतात. त्यांनीच बरेच असे मित्र या सायकलिंग प्रवाहामध्ये आणले. बरेच जणांचे हे सायकलिंगमधून आरोग्य चांगलं होण्यासाठी ते सातत्य प्रयत्न करत आहेत.
सायकल रोज चालवलीच पाहिजे. ती चालवली तर आपण चालतोय थोडक्यात, आणि आपल्याला तेवढी स्फूर्ती मिळते आणि तो जो आनंद आहे तो दिवसभर आपल्याला.
बरं बरं बर हां
सकाळची सायकल चालवली की दिवसभर आनंद म्हणजे संपत नाही, आनंदी राहतो.
बर ओके.
आरोग्याला खूप छान आहे. त्यामुळे प्रत्येकानं कोणता ना कोणता व्यायाम केलाच पाहिजे.
ओके.
Okay sir, छान नियोजन केलं.
सायकलीच्या संदेशातून रोज कमी कमी पंचेचाळीस मिनटं तर व्यायाम केला पाहिजे. सायकलिंग असो, योगा असो, वर्कआउट असो, वॉकिंग, रनिंग, जिम, हा पंचेचाळीस मिनिटाचा व्यायाम हा असणं गरजेचं आहे, जेणेकरून आजच्या ह्याच्यामध्ये फिटनेस एकदम चांगला असला तर आपले आरोग्य चांगले बनू शकते. या संदर्भात हा व्हिडिओ बनवला होता. तर चला मित्रांनो, उद्या आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.